मराठा आरक्षणाच्या मागणीकरता मनोज जरांगे पाटील यांनी उभं केलेलं आंदोलन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मागण्या मान्य करीत शांत केलं. त्यामुळे मराठ्यांना मोठा दिलासा मिळालाय. पण सरकारच्या या निर्णयावर मंत्री छगन भुजबळ यांनी आक्षेप घेतलाय. त्यांनी हा कायदा कोर्टात टिकणार नाही यासाठी कायदेशीर बाजूंचा अभ्यास करायलाही सुरुवात केली आहे. मुख्यमंत्र्यांनी मनोज जरांगे यांच्या सगळे सोयरेबाबतचा अध्यादेश दिल्यानंतर दुसऱ्याच दिवशी छगन भुजबळ यांनी ओबीसी नेत्यांची बैठक बोलावली. छगन भुजबळ यांच्या या भूमिकेमुळे सरकारवरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. एकीकडे सरकार मनोज जरांगे यांची मागणी पूर्ण करताना दिसत आहे, तर दुसरीकडे छगन भुजबळ मनोज जरांगे यांच्यावर सडकून टीका करत आहे. छगन भुजबळ यांच्या भूमिकेमुळे आता सरकारमध्ये सारं काही आलबेल नाही असं चित्र दिसत आहे. कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाच्या दोन आमदारांनी छगन भुजबळ यांची मंत्रिमंडळातून थेट हकालपट्टी करा अशी मागणी केली आहे. शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी छगन भुजबळांची थेट मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी केली आहे. विशेष म्हणजे त्यांच्या मागणीवर संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया देताना त्यांनी देखील भुजबळांवर टीका केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, भुजबळ यांची हकालपट्टी करा, कशाला लाड करता, याला आधी बाहेर काढा असं आवाहन संजय गायकवाड यांनी केलंय. तर संजय शिरसाट यांनी देखील भुजबळांना राजीनामा देण्याचा सल्ला दिलाय. मंत्री छगन भुजबळ जो तिरस्कार करतात तो योग्य नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, भुजबळ यांची हकालपट्टी करा, कशाला लाड करता. मंत्रिपदाची शपथ घेताना सरकारच्या विरोधात काम करणार नाही याची शपथ भुजबळ यांनी घेतली आहे. भुजबळ यांच्या भूमिकेशी सरकार सहमत नाही, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेतेही सहमत नाहीत. मुख्यमंत्र्यांनी छत्रपतींची शपथ घेतली आहे. ज्या मराठ्यांनी हा देश वाचवला त्यांच्या विरोधात भूमिका घेणं योग्य नाही. एका मंत्र्याच्या विरोधाने सरकारला फरक पडत नाही, मी खुलेआम सांगतोय. त्यांच्या राजीनाम्याने ना सरकारला फरक पडणार आणि ना एन सी पीला, अशी टीका संजय गायकवाड यांनी केली आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री शिंदे काय भूमिका घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.